नमस्कार. बिहार निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता या कवित्वाला बरेच दिवस उलटून गेलेत, पण एक गोष्ट सातत्याने येते आहे. म्हणजे मी एका वाहिनीवर चर्चा करत होतो तेव्हा एक पत्रकार जे स्वतः राजनैतिक विश्लेषक आहेत ते बोलत होते की बिहारची निवडणूक ही लाच देऊन जिंकण्यात आलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा एक तर क्लिअर करत नाही येथे, ही निवडणूक भाजपनं ईव्हीएम वर जिंकली आहे का हे सांगा, ही निवडणूक भाजपनं वोट चोरी करून जिंकली आहे का ते सांगा, की पडलेल्या मतदानाला मॅनेज करून जिंकली आहे ते सांगा, की लाच देऊन जिंकली आहे हे सांगा. ते काहीतरी एक स्पष्ट करायला पाहिजे. बरं, तीनही आरोप खारिज करून पहिले लाच देऊन जिंकली असं म्हणायचं असेल तर बिहारच्या महिला पैसे देऊन विकत घेतल्या जातात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रातही असाच आरोप केला गेला, लाडकी बहीण योजना चालवली, थोडेफार पैसे दिले आणि महिलांचं मतदान विकत घेतलं. महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना मला विचारायचं आहे, तुम्ही तुमचं मत त्या लाडकी बहीण योजनेच्या पैशामुळे विकलाय की आपलेपणा वाटलाय म्हणून दिलाय? जरा स्पष्ट सांगा. कारण काँग्रेस पुरस्कृत पत्रकारितेचा चोंगा घेऊन निघालेले हे दलाल भडवे तुमच्या नावावर तुम्ही मतं विकली असा आरोप करतायत. चला, मध्य प्रदेशात लाडली बहिणा, महाराष्ट्रात लाडकी बहीण, तर बिहारमध्ये एक योजना चालवली गेली जीविका दिदी. आणि या जीविका दिदीच्या योजनेअंतर्गत काही लाख महिलांच्या खात्यावर सुरुवातीचं सानुग्रह अनुदान म्हणून दहा हजार रुपये दिले गेले आणि पुढे त्यांना व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य केलं जाईल, पतपुरवठा केला जाईल हे सांगितलं. पतपुरवठा, हा, अर्थसहाय्य म्हणजे अनुदान नव्हे, पतपुरवठा केला जाईल हे सांगितलं आणि त्यासाठी महिलांनी बिहारच्या मतं विकली आणि हे दहा हजार रुपये म्हणजे एक लाच होते. मला एकाने ते विचारलं, एवढे पैसे एनडीए कडे कुठून आले? अरे बाबानो, ते पैसे एनडीएने नाही वाटलेले, बिहार सरकारने वाटलेले आहेत. या लाचेच्या मुद्द्यावर निवडणूक आयोग गप्प का बसलं, सुप्रीम कोर्ट गप्प का बसलं, या आधीच्या काही योजना बंद केल्यात असेही प्रश्न विचारले गेले. म्हणजे मग पंजाबमध्ये योजना बंद केली होती का ते मोफत बिजली? दिल्ली सरकारच्या केजरीवालनी त्यावेळेला फुकट प्रवास, मुफ्त बिजली, मुफ्त पाणी ह्या असल्या योजना डिक्लेअर केल्या होत्या, त्या बंद केल्या होत्या का? ती लाच नव्हती का?
तुम करो तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, असा प्रकार भाजपच्या विषयात का केला जातो? आता मी तुम्हाला काही योजना सांगणार आहे आणि ज्या लाच होत्या का अजून काय होतं ते सांगावं. महाराष्ट्रामध्ये जेव्हा तुम्ही तहसील कार्यालयात जाल, जिल्हाधिकारी कार्यालयात जाल, तेव्हा एक वेगळी शाखा तुम्हाला दिसते. म्हणजे तहसीलदारकडे जर अर्ज गेला तर तहसीलदार जेव्हा त्याच्यावर टिप्पणी करतात तेव्हा महसूल, संकीर्ण, काय मनोरंजन, संगायो इंगायो असं लिहितात. हे ज्याचे वेगवेगळे विभाग आहेत ना, त्याच्यामध्ये संगायो इंगायो नावाचा एक वेगळा विभाग आहे. हे काय संगायो इंगायो? संजय गांधी योजना, इंदिरा गांधी योजना, इंदिरा गांधी निराधार भूमिहीन शेतमजूर योजना, तर संजय गांधी निराधार योजना. अजून एक योजना होती श्रावण बाळ, आणि अजून एक योजना होती सुशिक्षित बेरोजगार भत्ता. ग्रॅज्युएट झालेल्या लोकांना तात्पुरत्या स्वरूपात सरकारी कार्यालयात कामाला ठेवून त्यांना काही रक्कम दरमहा द्यायची आणि ती काही वर्ष द्यायची, अशी ती योजना होती. त्यानंतर संजय गांधी योजना किंवा इंदिरा गांधी भूमिहीन वृद्ध शेतमजूर योजना किंवा श्रावण बाळ योजना याच्यामध्ये वयोवृद्ध लोकांनी अर्ज करावेत त्यासाठी वेगळ्या कमिट्या बसवण्यात आल्या होत्या. म्हणजे आजही कुठल्या कमिटीवर तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्यांना घ्यायचं तर ते सांगितलं संजय गांधी इंदिरा गांधीवर घ्या, कारण अधिकाधिक लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठीची ती योजना होती. आणि या योजना राबवून सरकार पाचशे ते हजार पंधराशे रुपयापर्यंतचं अनुदान सामान्य माणसांच्या खात्यावर टाकत होतं, अकाउंटवर पैसे जात होते. मध्ये मध्ये काही काळ तर थेट अंगठा लावून तहसीलमधून घ्यायची पद्धत होती, नंतर नंतर अकाउंट ट्रान्सफर हा प्रकार आला. मग संजय गांधी योजना, इंदिरा गांधी योजना, श्रावणबाळ योजना किंवा सुशिक्षित बेरोजगार भत्ता योजना, याला काय म्हणायचं? याला लाच म्हणायचं की कल्याणकारी योजना म्हणायचं? म्हणजे फरक इतका आहे की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार त्यावेळेला, म्हणजे त्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर, माझं मत नाही हा, त्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर त्यावेळेला सामान्य माणसाचं मतदान तीनशे चारशे पाचशे रुपयाचं अनुदान देऊन विकत घेत होतं. आता भाजपवाले दहा हजार रुपये देऊन विकत घेत आहेत. असा त्याचा अर्थ लावावा लागेल ना. लाच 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 नावाचा जो आत्ता काही प्रोपोगंडा चालवला जातो आहे तो प्रोपोगंडा यासाठी चालवला जातो आहे की मी पराभूत झालो आहे ते माझ्या दुर्गुणामुळे नाही, तर त्यांनी काही चुकीच्या कृती केल्या म्हणून. म्हणजे गल्लीतल्या स्पर्धेत हरलं तरीही माझा बॉल माझी बॅट म्हणून दुसऱ्यांदा बॅटिंग करू द्यावी, अशा प्रकारच्या वृत्तीची ही माणसं, म्हणजे यांना बॅट बॉल आपला म्हणजे देश आपल्या गांधी नेहरूंचा वाटतो आणि या देशाने आपल्याला पराभूतच करू नये अशी यांची मानसिकता असते. नाच न जाणे अंगण टेढा, आपल्याला नाचता आलं नाही म्हणून अंगणाला नाव ठेवणारे हे, वाजवणाराच नीट नव्हता, तालच नीट नव्हता, जमीनच खराब होती, पाणीच पडलेलं होतं, या असल्या फालतू कारणांनी तुमच्या पराभवाचं समर्थन करता येत नाही. आणि भाजपला मतच विकत घ्यायची होती तर असंच करून भाजप हिमाचलमध्ये का मत नाही विकत घेऊ शकला? सरकार होतं. असंच करून भाजपनं कर्नाटकमध्ये का मॅनेज केलं नसेल? सरकार का गमावलं? अजून काही हजार रुपये देऊन सरकार कर्नाटकमध्ये मॅनेज करता आलं असतं, विकत घेता आले असते, ईव्हीएम मॅनेज करून घेता आलं असतं, एस आय आर करून मॅनेज करून घेता आलं असतं. का भाजपला अजूनही तेलंगणामध्ये घुसखोरी करताना अडचण होतीये? का भाजप पंजाब जिंकू शकत नाहीये? अशी का स्थिती होतीये की भाजपला काही राज्यात ईव्हीएम मॅनेज करता येत आहे, मतदान मॅनेज करता येत आहे, मतदान विकत घेता येत आहे आणि काही राज्यात जमत नाहीये? करणार असतं तर हे सगळंच विकत घेतलं असतं की. मुळात डायरेक्ट बँक ट्रान्सफर या प्रकारामध्ये एखादं अनुदान घोषित झालं की डीबीटीनी मला मिळणारच आहे याची खात्री वाटते आणि ती खात्री वाटल्याने लोक भाजपच्या मागे उभे राहतात. लाचखोरीचा आरोप भाजपवर नाही, सामान्य मतदारावर आपण करतोय आणि त्याआधी या असल्या योजना राबवून आपणही लाचखोरी केली होती याचा विसर पडतोय. त्यामुळे लाचखोरीवर जे बोलतायत ना त्यांनी आपल्या बुडाखाली किती आग आहे याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. नमस्कार.